Solapur शहरातून एक अतिशय प्रेरणादायी बातमी. मागील 20 वर्षांपासून सामाजिक कार्यात अखंड सक्रिय असलेल्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई शहापुरे यांचा वाढदिवस उत्साहात आणि सामाजिक सहभागाने साजरा करण्यात आला. जुळे सोलापूर येथे आयोजित या कार्यक्रमात वैशालीताईंच्या सामाजिक योगदानाचा गौरव करण्यात आला. त्यांचे पती समर्थ इलेक्ट्रॉनिक्स उद्योग समूहाचे संचालक श्री चंद्रकांत शहापुरे यांच्या प्रोत्साहनाने आणि कौटुंबिक पाठबळाने हे कार्य अधिक प्रभावीपणे चालू आहे. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये सुप्रसिद्ध वकील मिलिंद थोबडे, युवराज भैया राठोड, शोभाश्री पतसंस्थेचे चेअरमन किरण पुजारी, प्रदीप सुरवसे, राजू बगाडे, बिराजदार सर, श्याम गायकवाड, षटकार सर, राजश्री गायकवाड, एकता राठोड, सरिता सलगर, माधुरी डहाळे, संगीता उमरजीकर, अनिता खराडे, मेघना गायकवाड, ज्योती विद्या कोळी, प्रयाग वहिनी, अर्चना होळकर, संगीता कोळी शिंदे, सलगरे काकू, पाटील काकू, माधुरी डहाळे, मोरे आजी, ज्योती ढवळे आदी मान्यवरांनी सहभाग घेतला आणि वैशालीताईंना मनापासून शुभेच्छा दिल्या.
हे स्वामी भक्त असून नेमकं त्यांचा वाढदिवस गुरुवार या दिवशीच आलेला आहे. गेले 15 ते 20 वर्षापासून ते सामाजिक कार्य करत आहेत. समाजात सर्व स्तरातील लोकांसाठी, मुलांसाठी तसेच या भागातील सर्व महिला भगिनींसाठी त्यांनी व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. जुळे सोलापुरामध्ये दांडिया वगैरे या पद्धतीनं त्यांनी उत्सव साजरी करतात. आज वाढदिवसाच्या औचित्याने त्यांनी वृद्धाश्रमात एक महिन्यासाठी अन्नदान केलेलं आहे. तसेच आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना, जुळे सोलापूर वासियांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
वैशालीताईंच्या या दीर्घकालीन सामाजिक कार्यामुळे समाजातील अनेक घटकांना मदत मिळाली आहे. अशा कार्यकर्त्यांमुळे सोलापूर शहर अधिक सुसंस्कृत आणि एकजुटीचे बनत आहे. वैशालीताई शहापुरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. समाजसेवेच्या या प्रवासात त्यांना सतत यश आणि आरोग्य लाभो, अशीच आमची मनोकामना.
वैशाली मॅडम ह्या सर्वे सर्व आहेत आणि ग्रुप हा इतका उत्तम चालवतात त्या आणि सगळ्यांना सांभाळून घेणं, सगळ्यांना मदत करणं आणि म्हणजे लहान मोठं सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचे सगळे सुखदुःख हे समजून घेऊन त्यांना त्याप्रमाणे मदत करणं आणि बरोबरच सगळ्यांना घेऊन कोणताही कार्यक्रम करणं यामध्ये त्या खूप उत्साही असतात आणि खूप कार्यक्रम ते इतके यशस्वी पणे पार पाडतात आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आम्हाला मैत्रीण म्हणून ह्या लाभलेल्या आहेत. खरंच त्यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Madam, we love you.
ना खूप भाग्यवान आहे, त्यांच्या हातून सगळ्यांना एवढं सेवा झालेलं आहे. सगळ्यांच्या मनात हृदयात हे देवासाठी पूर्ण पायरीपासून हृदयात बसलेला देव, पूर्ण चेहरा समोर, पायरी जवळ आपण महिला थांबला ना चेहरा समोर दिसते. त्या महिलांचं खूप खूप अभिनंदन आहे. त्यांनी सगळं आम्हाला एवढं इथपर्यंत पोहोचवलंय. आणि फक्त यांनी पूजा, पाद पूजा आणि ह्याची पूजा, रुद्रपूजा किंवा ते जप करतात ना, त्यावेळेस सगळ्यांनी नियमानं आणि शांतता, आत गाभारामध्ये कुणी जाऊ नये. आणि सगळ्या महिलांनी एवढं विनंती आहे की त्यांनी कुणी आत व्यवस्थित थांबावं आणि दर्शन घ्यावं आणि तिथंच थांबायचं, आत कुणी गाभारात जायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे आणि त्यांना सगळ्यांनी मदत करावी. मला खूप खूप
वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
ते त्यांनी जे सेवा केले ना, त्यांनी पहिला खूप जन्मापासून यांनी पुण्यवान आहेत, भाग्यवान आहेत, त्यांची खूप खूप मी आभारी.
वैशाली ही माझी मैत्रीण आहे, भाऊजाई पण आहे, मैत्रीण पण आहे. किती बोलावं तेवढं कमी आहे त्यांच्याबद्दल. मी काय जास्त वेळ घेणार नाही. आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वर्षाला वर्ष त्यांचा वाढदिवस असंच येवो, आम्ही सर्व बहिणी त्यांचा वाढदिवस असंच साजरा करू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
वैशाली मी शापुरे म्हणत नाही, वैशाली माझं मुली पण आहे, सून पण आहे. आमच्या गल्लीतली पहिला, आमच्या गल्लीतली पहिली सून आहे ती. एवढं सगळ्यांना एवढं सांभाळून, घरातले बाहेरचे सगळ्या लोकांना सांभाळून, घर सांभाळून, नोकरी सांभाळून, सगळ्यांचे प्रेम सांभाळून घेतली तिने. तिच्याबद्दल काय सांगावं आम्हाला कळत नाही. एवढं म्हणजे तिचं कौतुक आहे. जास्ती सांगावं म्हणलं तर मला काही शब्द सुचेना. आता तिला नात होणार आहे, ती एकदा मोठं प्रमोशन मिळाले तिला, ते आमचे कौतुक आहे.
म्हणजे काय शुभेच्छा काय द्याल आज?
ते हार्दिक म्हणजे ते वाढदिवसाची शुभेच्छा पण आहे आणि तिच्या नातवंडाची पण शुभेच्छा आहे. दोन्ही शुभेच्छा तिला मिळाले समर्थ कृपांनी. आम्ही अजून एकदा सांगतो, तिचं खूप खूप कौतुक आहे आणि शुभेच्छा पण आहे, वाढदिवसाच्या पण शुभेच्छा.
मॅडम समाजकार्य तर करतायत, पण पॉलिटिक्स मध्ये यावं असं वाटतंय का?
वाढते, आम्हाला वाढते कौतुक म्हणजे ती समर्पणाने ती सांभाळून घेते. राजकारण पण सांभाळती, घर पण सांभाळते, सगळ्या लोकांना म्हणजे मन धरून सांभाळून काम करते ती. ती निवडून आले तर आम्हाला लई कौतुक आहे.